कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. लोटे एम I D C मध्ये प्रदूषण, मोठी कारवाई. रासायनिक सांडपाण्याने नदी पूर्ण प्रदूषित, ग्रामस्थ पाळीव प्राण्यांना गंभीर आजार. अलिबाग समुद्रात दोन तरुण बेपत्ता, नवी मुंबईतील मित्रांवरती काळाचा घाला, शोध मोहीम चोवीस तासांपासून सुरूच. रत्नागिरी एम I D C भूखंड विक्री घोटाळा, एकशे साठ कोटी जमीन कवडीमोल भावात, बाळ माने यांचा गंभीर आरोप, सखोल चौकशीची मागणी. आणि गुहागर किनारी परदेशी पाहुण्यांचे आगमन, सिगल पक्ष्यांच्या थव्यांनी वेधले लक्ष. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईहून पर्यटनासाठी आलेल्या दोन तरुणांना अलिबागच्या समुद्रात जलसमाधी मिळाल्याची भीती व्यक्त होत आहे. शनिवारी एक जून रोजी सायंकाळी अलिबाग समुद्र किनाऱ्यावरती ही धक्कादायक घटना घडली आहे. शशांक सिंग वय वर्ष एकोणीस उलवे आणि पलाश पखर वय वर्ष एकोणीस सानपाडा नवी मुंबई अशी बेपत्ता झालेल्या तरुणांची नावे आहेत. चोवीस तासाहून अधिक काळ उलटूनही त्यांचा अद्याप शोध लागलेला नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार हे चार मित्र सायंकाळी साडेसहा वाजता समुद्रावरती फिरण्यासाठी गेले होते. त्यावेळी एक तरुण खडकावरती चढला असता त्याचा तोल जाऊन तो पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा मित्र पाण्यात उतरला, मात्र समुद्राच्या जोरदार लाटांमुळे दोघेही गटांगळ्या खाऊ लागले आणि पाण्यात बेपत्ता झाले. त्यांच्या तिसऱ्या मित्राने तातडीने आरडाओरडा करत मदतीसाठी क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना बोलावले. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे आणि तहसीलदार विक्रम पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीने बोटी, जेट स्की आणि ड्रोनच्या सहाय्याने बेपत्ता तरुणांचा शोध घेण्यास सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती, मात्र त्यांना यश आले नाही. रविवारीही दोन जून रोजी सकाळपासून शोधकार्य सुरूच असून नवी मुंबईतील या कुटुंबियांवरती शोकाकुल वातावरण पसरले आहे.
सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आम्हाला पी आय साहेबांना आम्हाला एक असं कळालं, प्राथमिक वृत्त आलं की दोन मुलं जी आत पोहत गेली होती खेळताना, तर ते बेपत्ता आहेत. त्या त्यांचे दोघांची आम्ही नावं आयडेंटिफाय केलेली आहेत. एक शशांक सिंग म्हणून आहे, एकोणीस वर्ष, उलव्याचा आहे, राहणार उरणचा. दुसरा पलाश पखर म्हणून आहेत, सानपाड्याचे आहेत. हे दोन्ही मुलं एकोणीस वर्षाचे आहेत. आता हे दोघं आत पाण्यात गेलेले आहेत. तर आपण ऑलरेडी आपली जी स्पीडबोट आहे त्याच्या लगेच सव्वा सहा साडेसहा दरम्यान स्पीडबोटनं आपण त्याची हे केलेली, तपास करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही यश आलं नाही. त्यानंतर आम्ही आता पोलीस विभागाचा ड्रोन आहे, ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सर्च ऑपरेशन चालू ठेवलेलं आहे आणि सध्या ते चालूच आहे आणि आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या लोटे एम I D सीतील प्रदूषण प्रकरणी जिल्हा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. परतीच्या पावसाचा गैरफायदा घेत काही कंपन्यांनी धोकादायक रासायनिक सांडपाणी थेट उघड्यावरती सोडल्याने सोनपात्रा नदीचे पाणी पूर्णतः दूषित झालेले आहे. ही धक्कादायक बाब आता समोर आलेली आहे. या गंभीर प्रदूषणामुळे एम I D C लगतच्या कोतवली गावातील शेकडो ग्रामस्थ आणि पाळीव प्राण्यांवरती विपरीत परिणाम झालेला आहे. आजारपणाचे प्रमाण वाढले असून नदीवरती अवलंबून असलेल्या मच्छीमारांचे मोठे नुकसान झालेले आहे. तसेच शेतीही बाधित झाल्याची तक्रार ग्रामस्थांनी केलेली आहे. कोतवली गावच्या सरपंच अक्षता महेश तांबे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लोटे एम I D C मधील योजना ऑर्गॅनिक्स, पुष्कर केमिकल्स, श्रेष्ठ ऑर्गॅनिक आणि अन्य काही कंपन्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून पुढील चौकशीत कोणती नवी माहिती समोर येते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. रत्नागिरीत एम I D सीतील एका बंद पडलेल्या कारखान्याच्या जमिनीच्या विक्रीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळ माने यांनी केला आहे. जे के फाईल्स या चाळीस वर्षांपूर्वीच्या कंपनीची एकशे साठ कोटी रुपये किमतीची असलेली जमीन अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयांना विकली गेल्याचा दावा माने यांनी केलेला आहे. या जमीन विक्री प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवरती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी बाळ माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
रत्नागिरीमध्ये पंचेचाळीस वर्षापूर्वी सिंघानिया ग्रुपचा जे के फाईलचा कारखाना सुरू होता. दुर्दैवानं गेल्या सात आठ वर्षापासून तो कारखाना आजारी पडून आज बंद पडला आणि त्या ठिकाणी त्यांची जवळजवळ बारा आणि साडेचार अशी साडेसोळा एकर जमीन ए वन ए टू अशा plot M I D C जे होते त्या ठिकाणी आमचा आरोप असा आहे की जवळजवळ एकशे साठ कोटी रुपयाची मार्केट व्हॅल्यूची सोळा एकरची किंमत होते. अत्यंत अल्प किमतीमध्ये हा व्यवहार कोणीतरी केलेला आहे आणि त्यामुळे ह्याची सखोल चौकशी उद्योग विभागानं, उद्योग विभागाचे सचिव आहेत आणि त्याचे सल्लागार कौस्तुभ धवसे आहेत, यांना मी विनंती करणार आहे की ह्या सगळ्या व्यवहाराची सखोल चौकशी होऊन त्या ठिकाणी औद्योगिकच त्या ठिकाणी नव्यानं कारखाना होऊन जवळजवळ तीन चार हजार जे कामगार देशोधडी लागले त्याऐवजी नव्यानं त्यांचे किंवा अन्य नवीन तरुण जे कार्य हे आहेत कारागीर ते तिथं नोकरीला लागले पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
गुहागरच्या निसर्गरम्य समुद्र किनाऱ्यावरती सध्या परदेशी पाहुण्यांचे आगमन झाले आहे. थंडीची चाहूल लागताच युरोपियन देशातून येणाऱ्या सीगल पक्ष्यांच्या थव्यांनी संपूर्ण किनारपट्टीवरती अक्षरशः गर्दी केली आहे. हे पांढरे शुभ्र सीगल पक्षी दरवर्षी थंडी सुरू होताच kokan किनारपट्टीवरती स्थलांतर करतात आणि इथल्या स्वच्छ वातावरणाचा आनंद घेतात. यंदा मात्र या परदेशी पाहुण्यांना गुहागरमध्ये यायला थोडा उशीर झाल्याचं स्थानिक मच्छीमारांनी सांगितलं आहे.
अचानक झालेल्या हवामान बदलामुळे आणि वाढत्या उष्णतेमुळे सीगल पक्षी नेहमीच्या वेळेपेक्षा उशिरा दाखल झाल्याचं निरीक्षण मच्छीमारांनी नोंदवलेलं आहे. सध्या गुहागरच्या आकाशात आणि समुद्रावरती हजारो सीगल पक्ष्यांचे थवे विहरताना दिसत आहेत. किनाऱ्यावरील त्यांची उपस्थिती पर्यटकांना आणि स्थानिकांनाही आकर्षित करत आहे. गुहागरच्या समुद्रकिनारी पसरलेली शांतता आणि त्यात या पाहुण्या पक्ष्यांची किलबिलाट सध्या अनुभवण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येत आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये गुहागरच्या किनारपट्टीवरती सीगल पक्ष्यांची उपस्थिती हे एक नित्याचं आणि नयनरम्य दृश्य असतं. यंदाच्या त्यांच्या उशिराच्या आगमनामुळे निसर्गाच्या बदलांवरती पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले आहे. रायगडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात नुकतेच रन ऑफ इंटिग्रिटी मॅरेथॉनचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमामध्ये विद्यापीठाच्या सुमारे सातशे विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. याप्रसंगी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांनी मॅरेथॉनच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. डॉक्टर काळे यांनी सांगितले की रन ऑफ इंटिग्रिटीचा मुख्य उद्देश समाज आणि देशाला एकात्मतेचे महत्त्व समजावून देणे हा आहे. सध्याच्या काळात राष्ट्र आणि एकात्मतेची भावना समाजात विशेषतः युवा पिढीमध्ये रुजणे अत्यंत आवश्यक आहे. हीच भावना विद्यार्थी, तरुण आणि एकंदरीत समाजात निर्माण व्हावी या हेतूने या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉनमुळे केवळ शारीरिक तंदुरुस्तीलाच नव्हे तर मानसिक आणि सामाजिक एकात्मतेलाही चालना मिळाली. सकाळी आल्हाददायक वातावरणात विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या परिसरात धाव घेतली, त्यामुळे संपूर्ण परिसर उत्साहाने भरलेला दिसला. या उपक्रमामुळे तरुणाईमध्ये राष्ट्रनिष्ठा आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ होण्यास मदत होईल अशी अपेक्षा विद्यापीठाकडून व्यक्त करण्यात आली. हा उपक्रम देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये अ, दीनदयाळ उपाध्यायची एकशे जयंती आपण साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त पूर्ण भारतभरामध्ये विविध प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी, पालकासाठी, समाजासाठी सरकारने आणि विद्यापीठाने आणि सामाजिक संस्थांनी उभारलेले आहेत. त्याचा एक परिपाक म्हणून आम्ही बी I एसबरोबर एम ओ यू केलेला आहे इंटिग्रिटीसाठीचा आणि ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीसाठीचा सुद्धा. आज दिवसभर ते कंप्लीट कार्यक्रम अ, घेणार आहोत. ह्या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन आमचे बी आयचे विद्यापीठाचे कोऑर्डिनेटर प्रोफेसर अग्रवाल आणि सगळी टीम ही करत आहोत. विद्यापीठातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षक कर्मचारी या रन फॉर इंटिग्रिटी हा समाजाला, देशाला माहिती देण्यासाठी, एक मेसेज देण्यासाठीच हा उपक्रम सुरुवातीचा आपण हा उपक्रम घेतो. यानंतरच्या कार्यक्रमामध्ये बी आय एसतर्फे आणि इंडस्ट्रीतर्फे वेगवेगळे स्टॉल्स आपण मेन कॅम्पसमध्ये लावलो आहोत आणि तिथे जवळजवळ तीन साडेतीन तासाचा हा भरपूर असा दिवसभराचा कार्यक्रम आहे.
आहे की विद्यार्थ्यांमध्ये, तरुणामध्ये, समाजामध्ये राष्ट्र निर्माण भावना निर्माण व्हावी आणि एकात्मता भावना निर्माण व्हावी म्हणून ह्या रन फॉर इंटिग्रिटीचं आयोजन केलेलं आहे. आणि मला आनंद होतो की भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि विद्यापीठाला आम्ही सर्व कर्मचारी या रन फॉर इंटिग्रिटीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेलो आहोत. उद्देश हाच की नॅशनल बिल्डिंग, नेशन फर्स्ट आपण जसं म्हणतो आणि बाकी सर्व नंतरच्या गोष्टी आहे, ही सगळी सद्भावना प्रत्येकाच्या मनामध्ये उत्प्रोत व्हावी आणि राष्ट्रहित आणि राष्ट्रभावना निर्माण होऊन राष्ट्र निर्माण व्हावं, राष्ट्राची प्रगती व्हावी आणि राष्ट्र उत्तरोत्तर विकसित व्हावं, या तरुणामध्ये हा संधी देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. साधारणतः मुलं मुली आणि टीचिंग स्टाफ मिळून सातशे ते आठशे विद्यार्थी आणि सहभाग प्राध्यापक लोक आहात विद्यापीठातले.
आ, क्या ओथ ऑफ इंटेग्रिटी यानी कि सच्चाई के लिए शपथ पत्र शपथ लिया. ये सच्चाई की शपथ जो है हर सरकारी आ, आ, और औद्योगिक संस्थाओं में हो रहा है. इससे पहले अक्टूबर चौदह को विश्व मानक दिवस मनाया गया और ये आज हमारे विश्व मानक दिवस के जो आयो मतलब प्रोग्राम्स थे उसकी एक अंतिम सृष्टि भी है. इस इस दौरान हम लोग एक कार्निवल यहाँ पर रख रहे हैं और हम लोगों ने ये एक integrity for run for integrity भी रखा है ताकि ये दे, ये देश में एक तो मानकों की ओर जो कि एक सच्चाई का प्रतिरूप है और सच्चाई हर हर क्षेत्र में सच्चाई का एक बोलबाला चले. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचे उदात्त विचार आणि त्यांनी मराठी मनाला दिलेली समृद्ध संस्कृती नव्या पिढीपर्यंत पोहोचवावी, तसेच त्यांच्या सुप्त कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावे या दुहेरी उद्देशाने एका खास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अधिकच रंगतदार आणि प्रेरणादायी ठरला. केवळ आपली कला सादर न करता या चिमुकल्या कलाकारांनी छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या दैनंदिन जीवनात किती महत्त्वाचे आहेत याचा अत्यंत प्रभावी संदेश दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी किल्ले प्रतिकृती बक्षीस वितरण समारंभात बोलताना या स्पर्धेचे महत्त्व विशद केले.
शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आणि श्रीतेज कदम सचिव यांच्या पुढाकाराने आज सर्वच मंडळींनी एक अत्यंत स्तुत्य उपक्रम या पेण शहरामध्ये राबवला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांनी जे आपल्या पूर्ण मराठी मनासाठी जी संस्कृती या ठिकाणी आपल्यासाठी सोडून गेलेले आहेत त्याची जाणीव आपल्या या पुढील पिढीला असावे, त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यासोबतच त्यांच्या कलागुणांना देखील वाव मिळावा अशा व्यापक उद्दिष्टाने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पेण शहरातील सर्व वयोगटातील लहान मुलांनी याच्यामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेतला आणि केवळ फक्त त्या माध्यमातून किल्ल्यांचं किंवा आपल्या कलांचं गुणदर्शन न दाखवता त्यातून अत्यंत चांगला मेसेज देण्याचा देखील प्रयत्न या तरुण पिढीने सगळ्यांना दिलेला आहे. खरं तर त्यांच्या या कार्याचं कौतुक करताना त्यांना भावी आयुष्यासाठी देखील की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसे महत्वाचे आहेत आणि त्या विचारांचं महत्व आपल्या प्रत्येक घटनेमध्ये कसं आहे या दृष्टिकोनातून या स्पर्धेचं महत्व आहे. आणि म्हणूनच भविष्यामध्ये देखील अशा प्रकारच्या स्पर्धा नियमितपणे भरवल्या जातील आणि अत्यंत भव्य स्वरूपामध्ये भरवल्या जातील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची की ज्यांनी यामध्ये मेहनत घेतली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पाडल्या, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्यासाठी देखील स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.